सुटला सुटला सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये एकूण सहा गाड्या पाहत सहा गाड्या गाडी बाद झाली आणि पाच गाड्यात चालवाय इकडे एक, एक नंबर वरती सिरचवडीकरांची गाडी त्यांना लढा देत पड्याल नाना चायनीज घुडचाळकर त्याच्या पड्याल झरकर त्याच्या पड्याला साइडला रिटरेकर अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली सलगरी परसून लंफीन Johnson. सेमी फायनल चा निकाल सेमी फायनल तीनचा निकाल आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी विकास बोर्बू शर्माने घरने या गाडीचा एक नंबर आला आणि क्वार्टर फायनल साठी या ठिकाणी निकाल पाहिला जातोय कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय फायनल साठी सुंदर गाडी पळली ओझरडेकरांचा गावचा असाच घरचा साज पळाला जॉन्सन आणि बादल ही गाडी फायनल ला पात्र तेवढं काय तेवढं सांगून जा आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पाहता एक व धावली गाडी ज्योतिर्लिंगा प्रसन्न शिवांजी बंडेश्वर चिंदे पडील जशा केसरी बारीक शिरसवडीकरांची दोन धोनी विजय <laughs> गाडी मालकाचा चालकाच अभिनंदन मित्र येते आपले ओझरडेकर या मालकाची नावं सांगून जा वाळवा वाळवा सेमी फायनल या मैदानातला